दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस ज्युनियर कॉलेज इंटेग्रेटेड बॅच इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एमएचटी सीई टी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग का आय आय टी जेईई नीट चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमी मध्ये शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान डिजिटल पॅनल अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयी नियुक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा, प्रवेश जागा, प्रवेश जागा प्रथम प्राधान्य आमचा पत्ता करा सुरू झाला आहे मर्यादित सिंधुदुर्ग पुष्पसेन ज्ञानपीठ मुंबई ्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते चोवीस सिंधुदुर्ग जिल्हा असेल म्हणजे कोकण विभाग आणि कोल्हापूर यासाठी साधारण महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाने सात जुलैला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि नऊ जुलैला त्याचं जे आर निघालेला आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी हमीभाव देऊ शकत नाही आहे आणि म्हणून हमीभाव देऊ शकत नाही म्हणून प्रति किलो दहा रुपये आपण अनुदान त्यांना देणार आहोत अशा प्रकारचा जे आर महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागाने त्या ठिकाणी सहकार पनन वस्त्रोद्योग विभाग यांनी हा जी आर काढलेला आहे एकंदरीत हा जे आर काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यातला एक प्रकार आहे किंवा त्यांची चेष्टा करण्यासारखा हा विषय महाराष्ट्र सरकारने त्यांची चेष्टा करण्यासाठी हा जे आर काढलेला आहे एकंदरीत ह्या परिपत्रकामध्ये या जे आरमध्ये ज्या ज्या काही अटी ज्या आहेत अटी जाचक अटी घातलेल्या आहेत आणि याच्यामध्ये एक महत्त्वाची जी अट आहे की तालुका ख कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले तालुका खरेदी विक्री संघ असतील जिल्हा खरेदी विक्री संघ असतील कृषी उत्पन्न बाजार समिती स्वतः असते आणि त्याने परवाना दिलेल्या लोकांकडचं काजूचं बिल म्हणजे काजू विक्री केलेली शेतकऱ्यांनी त्याचं बिल त्यांनी त्या ते ठिकाणी पनन मंडळाकडे किंवा काजू फोरडाकडे दिलं पाहिजे म्हणजे ज्यावर त्यांचे फॉर्म भरले जातील ते मला वाटतं आपल्यापर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एकही काजू ख क हे खरेदी विक्री संघ एकही या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिल्हा संघ काजू बी खरेदी करत नाही आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सुद्धा जी काय त्यांनी खरेदी जी आहे ती फक्त दाखवण्यासाठी फक्त दिकाऊपणा त्यांचा आहे प्रत्यक्ष त्यांनी खरेदी किती केली हा संशोधनाचा विषय आहे साधारण ह्या जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने एकावन्न प्र हे परवाने कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेलं आहे आणि दहा आता त्यांच्याकडे अजून द्यायचे आहे पण हे जे परवाने दिलेले आहेत एकही जो परवानधारक जो आहे हे जी एस टी म्हणजे जी एस टीचं बिल किंवा जी एस टी क्रमांक असलेलं बिल कोणत्याही काजू उत्पादक शेतकऱ्याला दिलेलं नाही आहे आणि शासनाच्या निकषाप्रमाणे जर जी एस टीचं बिल नसेल तर कोणत्याही शेतकऱ्याला हे किलोमागे दहा रुपये जे आहेत हे शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे आणि म्हणून येणाऱ्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाने ह्या जे आरमध्ये जर बदल केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शिवसेनेच्या वतीने आमदार कुडाळ मालवणचे आमदार या ठिकाणी वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या जे आरची काजूची जी तर्पल आहेत ही तर्पल जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर तर्पलांना आग लावून तर्पला या तर्पलामध्ये ह्या जे आरची जी आहोत ही आम्ही होडी करणार आहोत कारण एवढी चेष्टा आज काजू उत्पादक शेतकऱ्यांची ह्या सरकारने केलेली आहे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सरकार जे आहे हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या विरोधातलं शे सरकार आहे या ठिकाणी शेतकऱ्यांना जर हमीभाव दिला असता तर अशा प्रकारचे दहा रुपयाची भीक ह्या ठिकाणी काजू उत्पादक शेतकऱ्यांना देण्याची वेळ आज या सरकारवर आली नसती एकंदरीत जो काजूला या ठिकाणी एकंदरीत त्याचा असणारा खर्च विद्यापीठाच्या निकषाप्रमाणे जो काय खर्च करावा लागतो आणि त्यांना जे पैसे मिळालेले पाहिजे त्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी शासन या ठिकाणी कोणताही रेट देत नाही आहे आणि म्हणून येणाऱ्या आठ दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाने यामध्ये ज्या काही जास्त कटी ह्या याच्यामध्ये ज्या आहेत काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे दहा रुपये देणार आहे मुळात ज्यांच्यावर जबाबदारी दिली आहे काजू बोर्डावर त्याचं कार्यालयसुद्धा या जिल्ह्यामध्ये नाही आहे आताच मी त्यांचे असलेले मिलिंद जोशी रत्नागिरीला बसत आहेत त्यांच्यासोबत आताच मी मोबाईलवरती त्यांच्याशी चर्चा केली ते म्हणाले आमचं ऑफिस कार्यालय हे प्रस्तावित वेंगुर्ल्याला आहे फळ संशोधन केंद्राच्या ठिकाणी आणि सब डिव्हिजन त्याचं रत्नागिरी आणि चंदगड असे आम्ही दोन करणार कर आहोत म्हणजे ज्याच्यासाठी हा जी आर काढला आहे त्यांचं ऑफिससुद्धा झालेलं नाही आहे गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये काजू बोर्डासाठी दोनशे कोटी रुपये त्या ठिकाणी बजेटमध्ये दाखवलेले होते त्या दोनशे कोटीचं मला वाटतं हे वर्ष संपलं तरी यांचं ह्या काजू बोर्डाचं कार्यालय आज चालू झालेलं आहे फक्त त्या ठिकाणी लोकप्रियता घेतली आम्ही काजू बोर्डासाठी दोनशे कोटी रुपये दिले दोनशे कोटीमधले दोन सुद्धा आज ह्या ठिकाणी काजू बोर्डाने खर्च केलेले नाही आहेत आतासुद्धा जो नऊ जुलैला जी आर काढला आहे त्याच्यामध्ये मंत्रिमंडळाने काजू उत्पादक शेतकऱ्यांना दोनशे एकोणऐंशी कोटी इतक्या खर्चाची शासकीय मान्यता दिली आहे पण मुळात आज ज्या ठिकाणी ते सांगतायत की आम्ही किमान म्हणजे कमीत कमी पन्नास किलो आणि जास्तीत जास्त दोन हजार किलो पर्यंत आम्ही देणार आहोत पैसे आणि विचार जर केला एक हेक्टरला साधारण दोनशे नियमाप्रमाणे शासकीय ह्याच्याप्रमाणे दोनशे काजू कलम बसतात आणि दोनशेप्रमाणे तुम्ही जर गृहीत धरली तर ते त्यांच्या निकषाप्रमाणे दहा रुपये दहा किलो काजू जातात एकाला म्हणजे एक हेक्टरच क्षेत्र हे मर्यादित धरणार आहे म्हणजे आज आपल्या जिल्ह्यामध्ये एक हेक्टरच्या वरचे जे शेतकरी आहेत ते सुद्धा याच्यामध्ये बाधित राहणार आहे ते क्षेत्रसुद्धा वाढवण्याची गरज आहे म्हणजे आज जे ते सांगतात आहेत कमीत कमी पन्नास किलोलाच आम्ही पैसे देणार आणि दोन हजार किलोपर्यंत मॅक्झिमम देणार म्हणजे हे जे काय जावई शोध लावतायत की प्रत्येक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काजूला दहा रुपये जे देत ही पहिली भीक या सरकारने थांबवावी आणि ह्या जी आरमध्ये त्यांनी बदल करावा ही रक्कमसुद्धा त्यांनी वाढवली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या आठ दिवस आम्ही या शासनाची वाट बघणार आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काजूची जी तरपलं जी आहेत ह्या तरपलांमध्ये ह्या जी आरची आम्ही होळी करणार आहोत ह्याच्यामध्ये आम्ही मोठं आंदोलन काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही उभं करू याचं कारण असं आहे की काजू उत्पादक शेत शेतकऱ्यांची या ठिकाणी चेष्टा करण्याचं काम क्रूर चेष्टा करण्याचं काम आज या सरकारने केल्या त्याचा आम्ही निषेध करतो आणि ह्या जी आरमध्ये जर त्यांनी बदल केला नाही तर निश्चितच ह्या जी आरमध्ये बदल करण्यासाठी उग्र आंदोलनसुद्धा आम्हाला शिवसेना पक्षाच्या वतीने उभं करावं लागलं तरी ते आम्ही उभं करणार आहोत